सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. गेले 1.5 वर्षांपासून कोरोना महामारीमुळे बंद असलेल्या शाळा नुकत्याच महाराष्ट्रात सर्वत्र सुरू झाल्यात. शिर्डीतील साईबाबा संस्थान संचलित शैक्षणिक संकुलातील साईबाबा कन्या विद्या मंदिर आणि साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनी आनंदानं प्रवेश केलाय. या प्रसंगी शाळेच्या वतीनं विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. शासनानं ठरवून दिलेल्या नियमावलींचं तंतोतंत पालन करत विद्यार्थ्यांचं तापमान नोंद, सॅनिटायझेशन व इतर महत्त्वपूर्ण प्रक्रिया पार पाडून विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश देण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सुरक्षित अंतरावरती रांगा करण्यापासून त्यांना त्यांच्या निर्धारित वर्गापर्यंत पोहोचवण्यासाठी शालेय प्रशासन, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी महत्त्वपूर्ण योगदान केलेलं पाहावयास मिळालं. आज शाळेचा पहिला दिवस असल्यानं विद्यार्थ्यांना काही महत्त्वपूर्ण सूचना या प्रसंगी सांगण्यात आल्या. साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, उपकार्यकारी अधिकारी तसेच प्रशासनाकडून मिळालेल्या सूचनांनुसार शालेय प्रशासनाच्या वतीनं वर्ग निर्जंतुकीकरण करून विद्यार्थ्यांसाठी खुले करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या आरोग्याला प्राधान्य देत सर्व शासनाच्या नियमांचं पालन करत आज शाळा भरल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहावयास मिळाला. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.